Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत.
तर देवी और सज्जनो, आज आपण बनवणार आहोत गवाराच्या शेंगाची भाजी. तर इथे मी एक पाव गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि शेंगाला पहिले स्वच्छ धुवून घेतलं. आणि बघा, हा एकदम कवळा असा गवार आहे. गवाराचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर अशा प्रकारे शेंगाला कापून घेतलेला आहे. तर शेंगाला एका भांड्यामध्ये टाकून उकळून घ्यायचं आहे, कारण जे शेंगामध्ये कडवटपणा जो आहे तो उकळल्याने निघून जातो. तर या शेंगाला पाच ते सहा मिनिट उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत शेंगा उकळतात तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. मसाल्यामध्ये मी इथे थोडंसं खोबरं, दगडफूल, एक चमच धने, एक चमच जिरे आणि एक चमच खसखस घेतलेली आहे. तर आता या सर्व मसाल्याला पहिले आपण भाजून घेऊया. तर हे मसाल्याला पहिले रोस्ट करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर पहिले मी हे पूर्ण मसाले टाकले आहेत आणि खसखस नंतर टाकूया, कारण खसखस लवकर भाजते. एक वेळेस अशा प्रकारे शेंगा बनवून बघा. जे लहान मुलं शेंगा वगैरे खात नाहीत तर ते पण खायला लागतील, एवढ्या भारी शेंगा होतात. मसाला भाजत आलेला आहे, तर टाकायची खसखस. आता हे मसाले छान भाजले आहेत, काढून घेऊया. आणि बघा इथे शेंगा पण उकळत आहेत. हा भाजलेला मसाला टाकायचा आहे मिक्सर जारमध्ये. सोबतच टाकूया एक अद्रकचा तुकडा, पाच सात लसणाच्या कळ्या. मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा मसाला ग्राइंड केलेला आहे. आणि बघा शेंगा पण छान शिजलेल्या आहेत. कढाईमध्ये टाकायचा आहे दोन चमचा तेल. तेल गरम झाल्याच्या नंतर एक बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा दोन तीन मिनिट फ्राय झाल्याच्या नंतर एक बारीक कापलेला टमाटर टाकायचा आहे. टमाटर सॉफ्ट झाल्याच्या नंतर ग्राइंड केलेला मसाला टाकायचा आहे. मसाल्याला छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकायचा आहे एक चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला. गरम मसाला ऑप्शनल आहे, कारण आपण पहिले पण मसाला टाकलेला आहे, तर मसाला टाकण्याची गरज नाहीये, तरी पण मी थोडासा टाकलेला आहे. आणि थोडीशी धने जिरा पावडर, हळद, तर याला करूया मिक्स.
तर हा मसाला छान परतलेला आहे. मसाल्यामध्ये टाकायचे हे शेंगा. शेंगाला ग्रेव्हीवाले करायचं, ग्रेव्हीवाले करू शकता, असं अशा कोरड्या करायच्या, कोरड्या पण करू शकता. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हिरवी कोथिंबीर कव्हर करून चार पाच मिनिट शिजवून घेऊया. शेंगाला शिजून चार पाच मिनिट झालेले आहेत. चला बघूया. मस्त घमघमाट सुटलेला आहे मसाल्याचा. तर बघा एकदम जबरदस्त भारी अशा शेंगा झालेल्या आहेत. तर शेंगाला घेऊया सर्विंग डिश मध्ये. तर देवीवर सज्जनो, ज्यांना शेंगा खाणं आवडत नाही तर त्यांना अशा पद्धतीच्या शेंगा बनवून द्या. लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत खूप आवडीने अशा हा शेंगा खातील. गार्निशिंगसाठी टाकूया थोडीशी हिरवी कोथिंबीर. तर ह्या गवारीच्या शेंगाची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.